जुन्नर नगरपालिकेची शाळा नंबर 4 मधील 1986 सालातील सातवीतील माजी विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी 39 वर्षांनी एकत्र येत मोराची चिंचोली येथे म्हाळसाकांत पर्यटन केंद्रावर स्नेहमेळावा आयोजित केला होता. यामध्ये जुन्नरबरोबरच लग्नानंतर इतर गावी राहणाऱ्या महिला विद्यार्थिनी तसेच नोकरी व्यवसायामुळे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात स्थायिक झालेले विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने एकत्र आले होते. याप्रसंगी वर्गातील काही विद्यार्थी देवाघरी गेल्याबद्दल सद्भावना व्यक्त करून जे जे हयात आहेत त्यांनी दरवर्षी एकत्रित येऊन मैत्री जिवंत राहावी त्याबाबत भावना व्यक्त केल्या व संपूर्ण दिवस लहानपणी खेळलेले खेळ खेळून लहानपणीचा अनुभव पुन्हा एकदा अनुभवला. पुन्हा एकदा शाळकरी जीवन जगल्याचा आनंद घेऊन नवीन ऊर्जा संपादित करून पुन्हा दरवर्षी एकत्र येण्याचा संकल्प केला व एकमेकांना निरोप देऊन गेट टुगेदरची सांगता झाली. त्याचवेळी लहानपण देगादेवा ही प्रार्थना म्हणून सगळे आपल्या कुटुंबाकडे मार्गस्थ झाले.
आज आपण मोराची चिंचोली, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी जुन्नर नगर परिषद शाळा क्रमांक 4, 1986 सालचे जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा, माजी विद्यार्थ्यांचा आज या ठिकाणी आपण स्नेह मेळावा घेतला. एक मैत्री म्हणजे एक आधार, एक आपुलकी, एक विश्वास आणि एक अतूट मैत्रीच्या नात्याची साथ. या अनुषंगाने आपण या ठिकाणी सर्वजण जमा झालेलो आहोत. आपलं गेट टुगेदर हे तुमच्या आमच्या आठवणीच्या शाळेतला गेट टुगेदर. ह्या गेट टुगेदरच्या संदर्भामध्ये आपल्याबरोबर काही माजी विद्यार्थी आहेत. त्या माजी विद्यार्थ्यांसंग साधलेला हा संवाद. रवी परदेशी, मी गेट टुगेदरच्या संदर्भात तुम्ही सांगता.
माझं नाव रवींद्र परदेशी. ह्या गेट टुगेदरचं आम्ही गेल्या 5 ते 6 वर्षापासून त्याचं नियोजन करत असतो वेगवेगळ्या ठिकाणी आणि चांगल्या चांगल्या ठिकाणी. सगळे आमचे जेवढे मित्र बाहेरगावी असतात, मुंबईला असतात, कोणी पुण्याला असतात, ते आवर्जून ह्यावेळेस सगळेजण उपस्थित असतो. उपस्थित असून त्या कार्यक्रमाचे सगळ्या लहानपणीच्या सगळ्या आठवणीपासून तर आजपर्यंतच्या वयाच्या 50व्या वर्षापर्यंत सगळेजण उत्तम पद्धतीने सगळेजण संघ राहून आपल्या कार्यक्रमाची एवढी मोठी शोभा वाढवत होतं आणि याच्या पुढेही अजून असेच कार्यक्रम आम्ही चालू ठेवत आहोत.
यानंतर आपल्याबरोबर आहेत ज्ञानेश्वर होगे. यांनी पण आपले दोन शब्द जे आहेत ते दोन शब्द व्यक्त करावे.
निश्चित ह्या पहिल्यांदा शिवजन्मभूमी, त्यानंतर आंबेगाव आणि नंतर शिरूर हे ठिकाण, मोराचं चिंचवली या ठिकाणी आम्ही आपण सर्व मित्र या ठिकाणी आलो. त्याचा आनंद शिवजन्मभूमीतले आम्ही सर्वजण, आपण सर्वजण असताना आपल्याला निश्चितच आपल्याला अभिमान आहे शिवजन्मभूमीचा. परंतु पर्यटन स्थळ म्हणून दुसऱ्या तालुक्यातही मोराची चिंचवली एक असं अतिशय सुंदर पर्यटन स्थळ आज पहिल्यांदा हे अनुभवलं. निश्चित अतिशय सुंदर आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे आपल्याला सेवा सुविधा व आनंद दिला आहे.
धन्यवाद. यानंतर आपल्या संघात संवाद साधतील बाळासाहेब कदम.
नमस्कार प्रथम.
या इथं आल्यानंतर बरं वाटलं जरा मोरा चिंचोलीमध्ये. आणि तुमचं बी आम्ही तुमचे जे चॅनल त्यांना मी आम्ही शुभेच्छा देतो आणि अशी आमची कार्य पुढे राहून द्या.
यानंतर गणपत रोकडे.
आपल्या इकडे आल्यानंतर इथलं चांगलं वातावरण वाटलं, व्यवस्थित कार्यक्रम झालेला आहे. मी त्यांचा आभारी.
मोर दिसले का तुम्हाला? मोर?
मोर दिसलेले.
शाळेची आठवण झाली. शाळेची आठवण झाली.
शाळेची आठवण झाली.
हे सगळे विद्यार्थी पाहून आपल्याला आनंद झाला.
त्याची आनंद झाला.
धन्यवाद. यानंतर शांताराम पिंपळे.
सगळे मित्र भेटले, सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या, आनंद वाटला. मोर चिंचोली ह्या गावामध्ये आल्यामुळं सगळ्यांना आनंद झाला. इथून पुढची ट्रिप आमची मुरुड जंजिरा इथं राहील.
धन्यवाद. यानंतर कल्पना खेत्री.
माझे नाव कल्पना खेत्री. मोराची चिंचोली इथे आल्यानंतर मोर पाहिले, छान वाटलं.
यानंतर
भरपूर वर्षापासून गेट टुगेदरची कल्पना राहिली होती, ती आज पूर्ण झाली. आणि सर्व मित्रमैत्रिणी जे काय सातवीच्या वर्गात होते आमच्या लहानपणापासून एकत्र राहिलेले आहेत. शाळा सोडून वैयक्तिक गल्लीबोळातली मैत्री आमची लहानपणापासूनची, अशी ही मैत्री अतूट आणि खूप प्रेमळ आणि खूप भावूक. आणि मोराच्या चिंचोलीला गेट टुगेदर केल्यानंतर जो काही आनंद मिळाला तो माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये कधी मिळाला नसता, तो आज मला मिळाला आहे. आणि त्याच्यामुळं माझं अंतःकरण हृदयापासून खूप खूप भरून आलेलं आहे.
गुड.
त्याच्यामुळे माझ्या मित्रांचे, मैत्रिणींचे मी खूप आभार मानतो.
अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी व्यक्त केलेल्या भावना आहेत. यानंतर महेश गोडेकर.
मी महेश.
आवाज मोठा.
आमचा हा पहिलीपासून ते सातवीपर्यंतचा ग्रुप, शाळा नंबर 4, जुनी बुधवार पेठ. आम्ही लहानपणापासून ते सगळे मित्र मैत्रिणी लंगोटी यार. लहानपणापासून आम्ही मेहर मास्तर, मेहर गुरुजी आमचे शिक्षक आणि सुतार गुरुजी आमचे शिक्षक, त्यामुळं आम्ही सगळे एकत्र आलो. गेट टुगेदरचं 2-3 वर्ष आमचे चाललं होतं. एकदा नाणेघाटात झालं, एकदा शिवजन्मभूमीला झालं, आता तिसरी वेळ ही मोराची चिंचोली इथे झालं. एकदम मस्त वाटते, नवीन एनर्जी भेटली, नवीन मित्र मित्र मंडळ भेटलं, सगळं आनंदी आनंद.
धन्यवाद. यानंतर जयसिंग बिडवई.
नमस्कार, मी जयसिंग बिडवई. यापूर्वी आपले 2-3 गेट टुगेदर झाले, खूप छान अनुभव होता. यानंतरही असे गेट टुगेदर पुन्हा व्हावेत हीच सगळ्या मित्रांना मी कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
यानंतर लकी.
लकीली बिडवई. पहिल्यांदा आले मी, खूप छान वाटलं, परत शाळेत आल्यासारखं वाटलं.
यानंतर उल्का भोकरे.
मी उल्का भोकरे. आम्ही सगळे मित्रमैत्रिणी 50 पार झालेलो आहोत, तरी आम्ही सगळे एकत्र येण्यासाठी अजूनही लेडीज सगळा वर्ग अगदी आवडीने एकत्र येतात आणि सगळे आम्ही मुलं नातवंड यातून वेळ काढून आम्ही गेट टुगेदरसाठी प्रत्येक वेळी हजर राहतो आणि अशीच आम्ही आमची मैत्री शेवटपर्यंत टिकून ठेवणार आहोत.
धन्यवाद.
यानंतर प्रेमलता गोसावी.
मी प्रेमलता गोसावी. आजचा गेट टुगेदर म्हणजे एक ऊर्जा आणि परत एकदा अनुभवलेले लहानपण, एवढंच मी बोलेन एका शब्दात.
धन्यवाद. यानंतर रवीना करपे उर्फ दहीतुले.
रवीना. दहीतुले.
माझं नाव प्रवीणा दहीतुले. आम्ही मोराची चिंचोली, शिरूर तालुक्यामध्ये मोराची चिंचोली इथे गेट टुगेदर करण्यासाठी आलो. पहिलं गेट टुगेदर 3 वर्षापूर्वी नाणेघाटात झालं, आता दुसरं इथे झालं, आता तिसरं जुन्नरकरांनी पूर्ण अरेंजमेंट करून पुढचे नियोजन करावे.
हां, बोल.
सांगी बोलले.
प्रथमतः
एक मिनिट. आपण जो काही हा कार्यक्रम केलेला आहे, जो काही स्नेह संमेलन हे भरवलेलं आहे विद्यार्थ्यांचं, तर ही तुकडी कधीची आहे आणि आज तुम्हाला या संमेलनाच्या संदर्भात काय वाटते, त्याबद्दल दोन शब्द.
प्रथमतः आपले टॉप न्यूज चॅनलचे सन्मान्य संपादक कैलासजी गायकवाड, आपलं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की कैलासजी गायकवाड आपण आमच्याच वर्गात होता आणि हा पहिली ते सातवीपर्यंतच हा ग्रुप आहे शाळा नंबर 4चा. आणि खरोखरच हे स्नेहसंमेलन भरत असताना की आता 4 दिवसापूर्वी आपण पाहिलं अहमदनगरमध्ये, अहमदाबादमध्ये की ती दुर्घटना घडली, 266 जण एका टायमाला मृत्युमुखी पडले अवघी 12 सेकंदामध्ये. परंतु आपला ग्रुप आणि आपण सगळेजण एकत्र, उद्याचा भरोसा नाही आहे, या दृष्टिकोनातून आपण कुठंतरी एकत्र आलो पाहिजे. या दृष्टिकोनातून असं स्नेहसंमेलन मेळावा या ठिकाणी पार पडला. मी प्रथमतः सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद देतो आणि सर्व मित्रपरिवारांचे, मैत्रिणींचे मी मनपूर्वक आभार आणि व्यक्त करतो.
धन्यवाद. सुनील पंडित, आपण काय सांगाल? आपण पहिलीपासून सातवीपर्यंत जे विद्यार्थी होता त्यामध्ये आता आजचं जे स्नेहसंमेलन झालेलं आहे त्या संदर्भात आपण काय सांगाल?
आम्ही सर्व विद्यार्थी पहिली ते सातवीपर्यंत एकत्र राहिलो, खेळलो, मोठे झालो, लहानाचे मोठे झालो. प्रत्येक गोष्टीला आम्ही एकत्र येत असतो. कुठल्याही का घरगुती कार्यक्रम असो किंवा कुठल्याही गोष्टीला आम्ही एकत्र येत असतो. इथून पुढे आम्ही असंच एकत्र येऊन याच्या यापेक्षा मोठा काय भव्य दिव्य कार्यक्रम करण्याची आम्ही अपेक्षा ठेवतो.
बोराडे साहेब, आपण काय सांगाल?
म्हणजे गेट टुगेदर माझी इच्छा लय दिवसापासून चालली होती, ती आज पूर्ण झालेली आहे, त्यावर धन्यवाद.
सत्तर भाई.
मैं तो एक ही संदेश देना चाहता हूँ, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, ना बिछड़ेंगे हम मरकर भी दोस्तों, हमें दोस्ती की कसम दोस्तों.
क्या बात है. इकडे कंटिन्यू. ह्या सगळ्या 86-87चे जे आहे त्या विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी आपले मनोगत व्यक्त केलेलं आहे. हा स्नेह मेळावा म्हणजे एक प्रकारे सगळ्यांना ऑक्सिजनच मिळण्याचा हा एक कार्यक्रम असतो. याच्यातून बऱ्याचशा काही आठवणी इथून घेऊन जात असतो. आता आपल्यामध्ये जयप्रकाश फल्ले म्हणून जे आहे ते देखील आमच्या या शाळेतले अतिशय हुशार आणि सध्या आता ते शिक्षकी पेशामध्ये आहेत. ते त्या या स्नेह मेळाव्याबद्दल.
त्यांचे दोन शब्द सांग.
आज या ठिकाणी जुन्नर तालुका जरी पर्यटन तालुका म्हणून घोषित केलेला असेल तरी देखील शिरूर तालुक्यामध्ये असलेल्या मोराची चिंचोली या ठिकाणी 1986 म्हणजे तब्बल 39 वर्षानंतर आज आमचा तिसरा गेट टुगेदर आणि या तिसऱ्या गेट टुगेदरला आलेले सगळे जे काही माझे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांचे मी या ठिकाणी प्रथम आभार मानतो. अशाच प्रकारे आपण एकत्र येऊ, अशाच प्रकारे वेगवेगळ्या
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक 8080178077. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.